तेव्हा मी साधारण चार पाच वर्षाचा होतो. माझे आईवडील नुकतेच वेगळे झाले होते. आई दोन बेडरूमच्या एका फ्लॅटमध्ये राहत होती. माझी स्वतंत्र खोली होती, पण मी बहुतेक वेळा आईबरोबरच झोपायचो. दोन्ही बेडरूम्स एका लांब कॉरिडॉरच्या शेवटी समोरासमोर होत्या. आमचा फ्लॅट पहिल्या मजल्यावर नव्हता, तर जमिनीच्या पातळीवरच होता. तो उन्हाळ्याचा मध्यकाळ होता आणि त्या रात्री आईने तिच्या खोलीची खिडकी उघडी ठेवली होती. त्या रात्री अचानक माझी झोप उडाली. मी अंथरुणावर बसलो आणि पाहिलं तर आमचा मांजर आईच्या खोलीच्या दाराच्या चौकटीत बसलेला होता. दार उघडं होतं आणि तिथून माझी खोली थोडीशी दिसत होती. हे खूप विचित्र वाटलं, कारण आमचा मांजर नेहमी आमच्याबरोबरच झोपायचा. मी त्याच्याकडे पाहत असतानाच तो उठला, माझ्या खोलीत गेला आणि म्याऊ करून आवाज काढला. मला घाबरल्यासारखं वाटलं. मी वळून आईकडे पाहिलं आणि तिला उठवायला सुरुवात केली. ती जागी व्हायला तीन चार सेकंद लागले असतील. काय झालं असं ती विचारत असतानाच आम्ही दोघं पुन्हा दाराकडे पाहिलं आणि त्या क्षणी माझ्या खोलीच्या दारात एक माणूस उभा होता. तो शांतपणे हळूहळू माझ्या खोलीतून बाहेर निघत होता. आईने क्षणाचाही विलंब केला नाही. तिनं मला उचललं आणि थेट खिडकीतून बाहेर फेकलं. आम्ही जमिनीच्या पातळीवर होतो, त्यामुळे साधारण तीन फूट खाली गवतावर मी पडलो. लगेचच आईसुद्धा खिडकीतून उडी मारून बाहेर आली. आम्ही दोघं जोरजोरात ओरडायला लागलो. पोलीस आले. त्यांनी पूर्ण घर तपासलं. जबरदस्तीने घुसल्याची एकही खूण नव्हती. फक्त एवढंच लक्षात आलं की मुख्य दरवाजा अनलॉक होता. त्यामुळे पोलिसांना वाटलं की तो माणूस तिथूनच निसटून गेला असावा. पण आई ठाम होती. ती म्हणत होती की त्या रात्री तिनं दरवाजा नीट बंद केला होता. साधारण आठवडाभरानंतर आई स्वयंपाकघर साफ करत होती. तिने वॉटर हीटर असलेली छोटी खोली उघडली. आत तिला एक वही सापडली. त्यात काही नावं लिहिलेली होती, विचित्र चित्र काढलेली होती. त्याचबरोबर एक जोडी हातमोजे आणि काही च्युईंगमचे रॅपर होते. पोलिसांना पुन्हा बोलावण्यात आलं. त्यांचं मत होतं की तो माणूस आधीच घरात शिरला असावा आणि आम्ही झोपेपर्यंत तो तिथेच लपून बसला असावा. आज इतकी वर्ष झाली तरी तो माणूस कोण होता, तो कधी आला आणि तो निघून गेला तरी कसा, याचं उत्तर आजही कुणाकडे नाही.